गणेशवाडी तालुका शिरोळी येथे विकसित भारत रथावरील मोदी सरकारची हमी मजकूर केला गणेशवाडी येथे आज विकसित भारत संकल्प यात्रा या भारत सरकारच्या वतीने विविध शासकीय योजनांची माहिती देणारा रथ आला असता देशाचे राज्यघटनेत या देशाचे नाव हे भारत आहे असे कलम एक सांगते मात्र शासकीय कर्मचाऱ्यांचा वापर करून जनतेची कामे थांबवून त्यांचा वापर विकसित भारत रथ गावगाव फिरवण्यासाठी केला जात आहे तसेच त्या रथावर मोदी सरकारची हमी असा मजकूर लिहिण्यात आला असून तसेच रथावरील रंगसंगती देखील एक राजकीय पक्षाच्या ध्वजाच्या रंगाशी मिळतीजुळती आहे त्या संबंधात वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते तसेच शिरोळ तालुका कार्यकारिणीच्या वतीने शिरोळ तहसीलदार व गटविकास अधिकारी शिरोळ निवेदन देण्यात आले होते मात्र यामध्ये कोणताही बदल न करता सदर रथ हा गावोगावी फिरवण्यात येत आहे यामुळे वंचित बहुजन आघाडी आक्रमक होत आज हा रथ गणेशवाडी येथे अडवण्यात आला व त्यावरील मोदी सरकारची हमी हा मजकूर खोडून भारत सरकारची हमी असे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी लिहिले त्यावेळी वंचितचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते यावेळी तालुका संघटक गौतम कांबळे तालुका सहसचिव अतिक पटेल गणेशवाडीचे विद्यमान सदस्य व माजी सरपंच शरद कांबळे अनिल लोंडे चिकदेव कांबळे अनिल कांबळे सलीम कोरबू इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते